संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी वारी निमित्त, आषाढी एकादशी निमित्त जो काही जात असतो तो आज तळेगाव दिघे या ठिकाणून जात असताना आपण बघतोय सध्याचं वातावरण महाराष्ट्र असो किंवा भारत देश असो यामध्ये जातीवादामध्ये पूर्णपणे विभागलेलं आहे आणि सध्याचं वातावरण खूप खराब आहे. एकतर लोकांमध्ये जाती जातीमध्ये वाद लावायचं काम हे काही लोकांकडून, विघ्न संतुष्ट लोकांकडून केलं जात आहे, पण त्याला अपवाद म्हणून त्याला एक अपवाद आपल्याला इथं बघता येईल का जे काही वारकरी भक्त जे काही जात आहे वारीमध्ये पायी पायी त्यांना पोहे वाटण्याचं काम एक मुस्लिम समाजाचे जे काही काका आहे त्यांच्याकडून करण्यात येते, म्हणजे ही विशेष गोष्ट म्हणावं लागेल. एक नाश्ता म्हणून पोहे वाटण्याचं काम पूर्ण त्यांचे जे काही समाज बांधव आहे त्यांच्या वतीने करण्यात येते. जरा त्यांच्याशी आपण चर्चा करू. काका, Ganesh Wani YouTube channel जो काही आमचा आहे त्यावर तुमचं स्वागत आहे. जे काही त्र्यंबकेश्वर वरून पंढरपूरला जे वारकरी जात आहे त्यांना तुम्ही नाश्ता म्हणून पोहे वाटण्याचं काम करताय. मला सांगा काय वाटतं तुम्हाला, हे जे काही सामाजिक भान राखून तुम्ही जे काही विघ्न संतोषी लोक आहे त्यांच्यापासून कुठेतरी अपवाद करून या ठिकाणी तुम्ही हा नाश्ता वाटताय, काय वाटतं वारीबद्दल सांगा जरा दोन शब्द.
श्री संत श्रेष्ठ आपले निवृत्ती महाराज यांची पालखी आपल्या तळेगाव मधून आज जात आहे. तर आमच्या या तळेगाव परिसर आणि तळेगाव हा देशात काही जरी चालू असं जातीवादी, परंतु आमच्या गावामध्ये जातीभेद नाही. आम्ही सप्त्यामध्ये बी भाग घेत असतो, यात्रेत भाग घेतो. हा आमचा एकमेकच आहे गाव तळेगाव दिघे असं आहे. म्हणून आम्ही आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने हिंदू समाजाच्या सणासुदामध्ये सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही हजर असतो आणि आमचा हा नित्य कार्यक्रम आहेच. आमचा कोणताही कार्यक्रम असो, आम्ही हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक तळेगाव आहे.
म्हणजे काकांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या गावामध्ये कधी कोणत्याही जातीमध्ये वाद झालेले नाही आतापर्यंत, आणि ते कायम कुठलाही सप्ताह असो, कुठलाही कार्यक्रम असो, हिंदू समाजाचा असो, मुस्लिम समाज असो, एकमेकाला एकमेक समाज समजून घेत दोन्ही एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आणि सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम करतात. मला सांग काका, किती म्हणजे दरवर्षी तुम्ही करता काही काम?
दरवर्षी करतो आता इथून पुढे चालूच राहणार आहे.
आणि हा, इथून पुढे पण चालू राहणार, दरवर्षी करता. आणि दरवर्षी वेगवेगळं असतं का नाश्त्याला?
वेगवेगळं असतं. आता पुढच्या वेळेस वेगळं करू, यावेळेस वेगळं झालं असं. खेळ होते मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी केळी वाटले, दरवर्षी वेगवेगळे पदार्थ नाश्ता या ठिकाणी वारकऱ्यांना वाटत असतात. आणि मला एक सांगा काका, सर्व समाज या ठिकाणी सहभागी असतो का मुस्लिम समाज?
समाज एकत्रच असतो, मुस्लिम हिंदू मुस्लिम असं काही नाहीये. कोणत्याही यात्रेमध्ये आम्ही ते एकत्र येतात, आमचे उरुसमध्ये असतात, आम्ही त्यांच्या यात्रेत असतो, सप्त्यामध्ये आम्ही सहभागी असतो. कोणताही सामाजिक कार्यक्रम असला तर आम्ही एकत्रित वागतो. हे गाव एकात्मतेचं प्रतीक आहे.
मला सांगायला आनंद वाटेल का काका सांगताय, कुठलाही कार्यक्रम असो, आमच्या गावात कुठलाही जातीभेद नाही, एकमेकांच्या पूर्ण काय सहकार्य करून एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण दोन्ही समाज सहभागी होत असतात. काका, खूप खूप मनापासून तुमचं सर्व समाजाच्या वतीने धन्यवाद. असंच काम तुमचं इथून पुढे चालू राहू द्या. मी माझ्या Ganeshwani YouTube चॅनलच्या वतीने तुम्हा सर्व गावकऱ्यांना, तुमच्या सर्व समाजाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. असंच काम इथून पुढे चालू राहू द्या.
या, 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 पुढे गाड्या तुमच्या, या.
घ्या पोहे, पोहे घ्या, गरम गरम पोहे घ्या, पाणी बॉटल भरून घ्या, पाणी बॉटल भरून घ्या.
पाणी बाटल्या भरून घ्या, पाणी भरून घ्या. पाणी.